नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते महसूल सप्ताहाचा शुभारंभ. पालघर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना व इतर महत्त्वाच्या योजना राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना असून त्या नागरिकापर्यंत पोहोचवाव्यात असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. महसूल सप्ताहाच्या माध्यमातून नागरिकांनी आपली प्रलंबित कामे पूर्ण करून घेण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहामध्ये महसूल सप्ताहाचा शुभारंभ पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते.
यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम, खासदार डॉक्टर हेमंत सवरा, सर्वश्री आमदार श्रीनिवास वनगा, सुनील भुसारा, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, उपजिल्हाधिकारी संजीव जाधवर, जिल्हा नियोजन अधिकारी प्रशांत भामरे तसेच वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री श्री चव्हाण यांच्या हस्ते कोरोना काळामध्ये कर्तव्यावर असताना मृत्यू झालेले चिंचणी ग्रामपंचायत येथील वरिष्ठ लिपिक जयेश धांगडा यांच्या वारसांना पन्नास लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. तसेच तलाठी पदाचे नियुक्तीपत्र पालकमंत्री श्री चव्हाण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. रिपोर्ट इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी बरोबर जिल्हा चीफ ब्युरो प्रणय पाटील यांचे रिपोर्ट.
बोईसरमधला असणारा विषय की जो जिल्हा नियोजनच्या असणाऱ्या सदस्यांच्या माध्यमातून मांडण्यात आला. खरं तर असा आयत्या वेळी जो विषय मांडला जातो त्याची माहिती पूर्णच्या पूर्ण अधिकाऱ्यांकडे सुद्धा उपलब्ध नसते. म्हणून मग खरं तर ज्यांनी मांडलं आहे ते खरं आहे असं समजून त्याची चौकशी होणं हे अपेक्षित असतं आणि म्हणून त्या संबंधित विषयाची चौकशी करावी असं आज जिल्हा नियोजनच्या सर्व सदस्यांनी सांगितलं आणि म्हणून त्याची चौकशी करण्याचे आदेश हे आम्ही दिले. संपूर्ण जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून चांगला आराखडा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या सरकारच्या माध्यमातून मांडण्यात आला. गेल्या काही वर्षानुवर्ष आपण पाहिलं असेल की जिल्हा नियोजनचा असणारा निधी ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कपात होताना जिथे दिसत असते त्या ठिकाणी इथे कोट्यावधी निधीची वाढ ही या जिल्हा नियोजनच्या आराखड्याच्या माध्यमातून होताना दिसते. आणि त्याचबरोबर बजेटमध्ये सुद्धा राज्याच्या बजेटमध्ये खऱ्या अर्थाने विविध योजना या नव्याने सुरू झाल्या आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण असेल, त्याचबरोबर युवकांसाठी असणारी स्कॉलरशिपची योजना असेल आणि तीर्थक्षेत्र मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र यात्रा योजना, अशा या वेगवेगळ्या योजनांना प्रारंभ झाला आहे. आणि या सगळ्या योजना या अतिशय चांगल्या पद्धतीने प्रशासनाकडून राबवल्या गेल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून आज महसूल सप्ताह जो आहे, महसूल सप्ताह हा खरं तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होतो. एक तारखेपासून सात तारखेपर्यंत कोणत्या विषयामध्ये कोणत्या दिवशी कोणत्या प्राधान्याने कसं काम करावं या संदर्भातलं नियोजन हे पूर्ण पालघर जिल्ह्यामधील असणाऱ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे आणि सर्वच्या सर्व विषयाला एक वेगळ्या पद्धतीने पुढे नेण्याचं काम केलं जात आहे. चौदा तारखेला लोकांपर्यंत किंवा लोकांना एक सामान्य जनतेपर्यंत सरकार आणि सरकारच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांकडून काही विषय प्रलंबित राहिले असतील, छोटे छोटे विषय असतात, सातबाऱ्यावरती काही नोंद असेल वगैरे काही छोटे विषय असतील, त्या सगळ्या विषयांसाठी सुद्धा एक जनता दरबार ठेवण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. सर्व अधिकारी असतील त्यांच्या सर्व समस्या जाणून घेण्याचं काम केलं जाईल. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपल्याला माहीत आहे की इथली आरोग्याची व्यवस्था सुधारली पाहिजे, या दृष्टिकोनातून एक निधी उभारण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून सुद्धा सामान्य जनतेला आणि सामान्य लोकांना मी आवाहन करतो की आपण त्या असणारं जे अकाउंट आहे ते अकाउंट जे पाहिलं जातं कलेक्टरच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त निधी जर तिथे दिला तर इथली आरोग्याच्या व्यवस्थेमध्ये जी सुधारणा करण्यासाठी सुद्धा एक चांगल्या पद्धतीने नियोजन हे येणाऱ्या काळामध्ये करता येईल.
सर, मुंबई अहमदाबाद महामार्गावर निकृष्ट दर्जेचं काम सुरू आहे, खड्डे पडले, तर त्या अधिकाऱ्यांना आपल्याकडून काय सुचवण्यात आलं?
हे आज त्या संदर्भात सुद्धा नॅशनल हायवेच्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवलं होतं. खरं तर या रस्त्याचं काम हे नव्याने सुरू आहे, त्याच्यावरती व्हाईट टॉपिंगचं काम सुरू असल्यामुळे काही जे सर्व्हिस रोड जे आहेत ते सर्व्हिस रोड अतिशय वाईट परिस्थितीमध्ये, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी, खड्डे मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे त्या ठिकाणी केली. त्यामुळे तिथले असणारे आर टी ओचे अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि त्यांना आणि डिपार्टमेंट अशा तिघांनी आणि ते कॉन्ट्रॅक्टर यांनी तिघांनी सुद्धा नियोजन करून ते सर्वच्या सर्व जे खड्डे आहेत ते खड्डे लवकरात लवकर बुजवले पाहिजेत. वाहतुकीची कोंडी होता कामा नये या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहेत आपण स्वतंत्रपणे बसावं आणि त्यासाठी जे जे आवश्यक विषय आहेत ते तातडीने करावेत असं त्यांना निर्देश आम्ही दिले.
सर, सर्व्हिस रोडची बी दयनीय अवस्था, त्यासाठी पण काय नियोजन काय?
मी तेच आता म्हणालो की सर्व्हिस रोड जे आहे ते सर्व्हिस रोडसुद्धा जवळजवळ चौऱ्याऐंशी किलोमीटरचे सर्व्हिस रोड आहे, त्या चौऱ्याऐंशी किलोमीटरचे रस्तेसुद्धा तिथे चांगल्या परिस्थितीत व्हावे असं नॅशनल हायवेचे सर्व अधिकाऱ्यांना आणि जो संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा सांगितलं.
तो मनोरचा सर.
धन्यवाद.